तर बेलाताई, अ, संगीत मालामालानंतर आपण आता परत भेटतो आहोत आणि निमित्त आहे या अ, चित्रपटाचं.
हो.
अ, कसं संगीत आहे आणि तुमचा अनुभव कसा होता एकंदरीत या चित्रपटातील गाणी गाताना?
अत्यंत वेगळा ह्याच्यासाठी होता, कारण अ, आत्तापर्यंत फार वेगवेगळ्या प्रकारची गाणी गायली, पण या चित्रपटामध्ये अ, पसायदान म्हणू मजे गुणगुणा, मुंगी उडाली आकाशी यासारखे अप्रतिम अभंग गायची संधी मला मिळाली आणि याबद्दल मी देवाचे खूप आभार मानते. मला वाटतं हे कुठेतरी अ, काय म्हणतो आपण, तो आशीर्वाद असतो माऊलींचा. माऊलींनीच करून घेतलं माझ्याकडनं असं म्हणणं हरकत नाही. त्यामुळेच पसायदान गाताना किंवा इतर दोन्ही गाणी गाताना एक वेगळी मानसिकता, एक वेगळं अ, वेगळं वलय कुठेतरी होतं, असा अनुभव नक्की आला.
हां. तुम्ही पार्श्वगायनाच्या म्हणजे कलाकार, जसं आता अवधूत गांधी सर म्हणाले की कलाकार असा जन्मतो जेव्हा त्याला पूर्वपुण्याई असते आणि वडिलांची आपल्या म्हणजे पूर्वपुण्याईमुळेच तुम्ही एवढं नाव कमवलेलं आहे आणि अर्थात तुमची मेहनत देखील आहे. या सगळ्या संगीत प्रवासात माऊलींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
हो.
अ, त्याबद्दल म्हणजे कुठे अ, गाताना किंवा कुठली एखादी हरकत घेताना माऊलींचा आपल्यावर अ, आशीर्वाद आहे, आशीर्वादाचा हात आहे, अशी कधी जाणीव झाली?
अ, मी खरं सांगू का, कुठलाही कलाकार हा फार अ, आध्यात्मिक असतोच किंवा त्याची त्या शक्तीवरती एक अ, विश्वास असतोच, ती श्रद्धा असतेच.
हं.
त्याशिवाय कलाकार संपूर्ण होऊ शकत नाही. तर अ, माझी ती श्रद्धा वर्षानुवर्ष राहिलेली आहे की कुठलंही काम करताना नतमस्तक झाल्याशिवाय आपण माईकसमोर जात नाही. तीच भावना आजही असते. अ, आणि या चित्रपटाच्या बाबतीत असं मला वाटलं की कुठेतरी माऊलींचा आशीर्वाद आहे की हो, तुझा रस्ता बरोबर आहे, चालू <laughs> तर अ, तोच आशीर्वाद घेऊन मी ही गाणी, अ, हे अभंग रेकॉर्ड केले आणि अत्यंत विलक्षण अनुभव, अत्यंत अ, तल्लीनतेचा अनुभव प्रत्येक अभंगात आला.
हां. हं, हं. हां. आता चित्रपटसृष्टीमध्ये अ, संगीताला जास्ती प्राधान्य दिलं जात आहे आणि संगीताला अ, अ, अनुषंगूनच अ, चित्रपटाची कथा लिहिली जाते असं म्हणायला हवं.
हं.
कारण असं बालगंधर्व झाला, संगीत मालामाल झाला, आता नुकत्याच चित्रपटांच्या मांदियाळीतला आपण तो तसा आणखी एक हा, हा चित्रपट येतोय.
हं, हं. संगीतमय चित्रपट आहे.
संगीत अ, संगीतमय चित्रपट आहे.
अगदी.
म्हणजे संगीताला परत एकदा सुगीचे दिवस आले आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
हो, संगीताला सुगीचे दिवस दिवस कायमच आहेत. मला वाटतं कुठलंही आपले चित्रपट संगीताशिवाय पूर्णच होत नाही.
कायमच आहे. हं, हं, हं.
आणि जेव्हा उत्तम संगीत लाभतं तेव्हा ती सगळी जेव्हा सगळी कुंडली जमून येते ना, तेव्हा ते अ, ती राहते लोकांच्या मनात.
<chuckles>
ती तो चित्रपट असेल, ते संगीत असेल, नक्कीच घर करून राहतं.
हां. आभारी बेलाताई, thank you so much.
Thank you.